बीडमध्ये गुन्हेगारीचं मोठं जाळं आहे. बीडमध्ये कराड सांगेल तोच गुन्हा दाखल होतो असा आरोप मोर्चामध्ये Dhananjay Deshmukh यांनी केलाय. राजकीय पाठबळ नेमकं कुणाला दिलं जातंय असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय.
आपल्याला न्याय घ्यायचा आहे तर आपण फक्त न्याय मागणारे आहोत. न्याय देणारं कोण आहे? इथलं सरकार आहे. की इथं बऱ्याचशा लोकांना ही गोष्ट माहीत नाही की तिथं बीड जिल्ह्यात नेमकं घडलंय काय, तिथली कायदा व सुव्यवस्था नेमकी आहे काय आणि हे याचं कारण आहे काय, हे आपल्याला कुणालाच माहीत नाही. तर माझे हात जोडून विनंती आहे, मी न्यायाची भीक मागतोय. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही आज एकदम गांभीर्याने ही गोष्ट घ्या. 28 मे 2024 ला ही पहिली घटनेची सुरुवात झाली. एका उच्चपदस्थ व्यक्तींना आवादा कंपनीच्या दोन्ही मॅनेजर आणि स्टोअर इन्चार्जला अपहरण करून याच लोकांनी एका काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन गेले आणि अपहरण करून त्यांना जे काही त्यांची काही मागणी असेल ती मागणी पुढं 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 झाली का नाही माहीत नाही, परंतु या गोष्टीची दखल घेऊन त्या कंपनीनं 29 मेला यांच्यावर FIR दाखल केला. परंतु त्याच्यात ज्या दोघांनी अपहरण केलं होतं एकाच व्यक्तीचं त्याच्यात स्पष्ट नाव आहे आणि एक इतर आरोपी आहे, त्याचा कुठेही तपास झाला नाही. म्हणजे की आत्ता तरी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करा, जेणेकरून आमच्या बीड जिल्ह्याला न्याय भेटेल आणि आम्ही कुठंतरी तिथं सुखासमाधानानं जे काही राहिलेलं आयुष्य, आज देखील सगळं वातावरण भीतीयुक्त आहे, खूप भयानक पद्धतीनं तिथं आहे आणि आम्ही कुठपर्यंत लढणार आहोत.